की कुळावाडीचा जेव्हा ऑफिसमध्ये का त्यांच्या घरी विषय निघाला की कुळावाडीमध्ये खूप गर्दी झाली होती, अक्षरशः पडळकर साहेबांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले होते की मी एवढं या लोकांना काय दिलंय की सर्व लोक मी न बोलवता आले आणि कुळावाडीमध्ये एवढं भरभरून प्रेम दिलं, एवढी गर्दी केली. अक्षरशः साहेबांचा मनापासून आभार आहे की ज्या ज्या सभेमध्ये साहेब जातात, भरपूर साहेबांच्या मोठ्या सभा असतात, पण त्या सभेमध्ये कुठेही जाऊ द्या, साहेब कुळावाडीचं नाव हे आवर्जून घेतात. त्याबद्दल साहेबांचे एकदा मनापासून आभार आहे. पाठीमागे एक साहेबांची सभा झाली, त्या सभेमध्ये साहेबांनी एक शब्द शब्द बोलले कुळावाडीबद्दल. साहेब म्हणले की कुळावाडी या माणसांचं ऋण माझ्या माझ्या अंगावरचं चामडा उतरून जरी प्रत्येक कुळावाडीच्या माणसाला घातलं तरी ते फिटणार नाही. साहेब, तुम्ही एवढं प्रेम कुळावाडीवर करताय हेच भरपूर आहे. हा हॅलो. आणि साहेबांनी पाठीमागच्या सभेमध्ये इथं बरेच शब्द दिले होते. तुम्हाला सांगतो, साहेब म्हणले होते की जतमध्ये एम I D C मंजूर करतो. साहेबांनी आमदार होतात आता आठ नऊ महिने आठ नऊ महिने होतात फक्त, तर साहेबांनी एम I D C मंजूर केली. त्याचबरोबर जतची नगरपंचायतीची इमारत मंजूर करतो असं बोलले होते, ते पण मंजूर केले. त्याचबरोबर एम एच एकोणसाठ शक्य नसताना जत तालुक्याला एम एच एकोणसाठ आर टी ओ ऑफिस सुरू केलं आणि उमदीला बस डेपो सुरू करणार आहेत. असे बरेच काम आठ महिन्याच्या आत, असं बरेच काम आठ महिन्याच्या आत दोन धडाक्यात सुरू झालेले आहेत. आतापर्यंत कुठल्याही आमदारानं जतमध्ये दहीहंडीचा कार्यक्रम ज्याला पाच ते सहा लाख रुपये बक्षीस ठेवलं होतं, असं कुठल्याही आमदारानं केलं नाही. असं पडळकर साहेबांनी भव्य दिव्य दहीहंडीचा कार्यक्रम घेतला, त्याचबरोबर दांडियाचा कार्यक्रम घेतला. असे सांगण्यासारखे भरपूर कामं आहेत. पडळकर साहेबांनी आठ महिन्यामध्ये धूमधडाक्यात कामं सुरू केलेले आहेत. आम्हाला असं वाटतंय की पहिल्यापासूनच साहेब आमच्या तालुक्याचे आमदार हवे होते तर यापेक्षा भरपूर अनेक कामं झाली असती. आता तर आठ महिने झालेत, आणखी साडेचार वर्ष आपल्याकडे बाकी आहेत. तुमचा कामाचा धूमधडाका बघायचा आहे.
पाठीमागच्या वर्षी जेव्हा साहेब आले तेव्हा विधान परिषदेचे आमदार होते. आता येणार तेव्हा जत तालुक्याचा टायगर आमदार गोपीचंद पडळकर साहेब जतचे आमच्या हक्काचे आमदार म्हणून येणार. आणि आम्हा सर्व गोपीप्रेमींची एकच इच्छा आहे की साहेब जेव्हा यात्रेमध्ये ला बोलले होते पाठीमागच्या की खंडोबाच्या शिखराच्या वरून मला जतची विधानसभा दिसते, ते साहेबांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि आता आमचं सर्व गोपी भक्तांचं एकच स्वप्न आहे की मी गोपीचंद हिराबाई पुंडलिक पडळकर मंत्री म्हणून शपथ घेतो की ही शब्द ऐकण्याची आम्हा सर्व गोपी भक्तांची एक इच्छा आहे. आणि काही तर असं वेगळं घडो आणि पुढच्या वर्षी जेव्हा साहेब येतील तेव्हा आता वाय प्लस सुरक्षा घेऊन येणार आहेत, पण पुढच्या वेळी जेव्हा येतील त्यावेळेस पाठीमागं पुढं टॉय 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 करणारी गाडी आणि मधी लाल दिव्याची गाडी असे गोपीचंद पडळकर यायला पाहिजे अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि ते येतील असं आम्हाला मनापासून वाटतंय आणि ती साहेबांची इच्छा पूर्ण हो हीच प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय मल्हार.